मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सोलापूर महानगरपालिका मंडई विभागाच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रमुख उपस्थिती म्हणून मुख्य मंडई अधीक्षक जे एम बनसोडे साहेब यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून लाडू वाटप करण्यात आले. यावेळी डेव्हिड शिरशेट्टी, गोपाळ पिडगुलकर, खैर्दी साहेब, राजेंद्र वाबरे, अनिल खरटमल, सतीश शिंदे, डोंगरे साहेब, कपिल शिवशरण, उमेश गायकवाड, अक्षय बंडगर, शिवा हलकवडे, प्रथमेश हिरापुरे, खाजप्पा कट्टीमनी, बसवराज पाटील, बाबा सिद्धू येरदाळे, नितीश लोंढे, सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
नमामि संघं नमा वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. बसणार नाही की माझ्या घरातला एखादा व्यक्ती गेला मग मी रडत बसतो, तो तो आम्हाला मान्य नाही. म्हणून भगवान बाबासाहेबांनी म्हटलं की तुम्ही जागृतीचा अग्नी हा सतत ठेवला पाहिजे. अंधश्रद्धेच्या आहारी न जाता पाहिजे. श्रद्धा आमची सुद्धा आहे, पण ही आमची श्रद्धा बाहेर सुद्धा आम्ही दाखवतो आणि आतही दाखवतो. पण कारण एवढी ताकद ज्या व्यक्ती शिलवान असतो त्याच्यामध्ये असते. म्हणून आपण एक शिलवानाचं प्रतीक म्हणून, शिलाचं प्रतीक म्हणून या ठिकाणी आपण उदबत्ती लावतो. दुसरं आपण त्या ठिकाणी फुलं वाहिली.
आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपल्या मंडई विभागातर्फे आज आपण पूजा माननीय मंडई अधीक्षक यांच्या हस्ते केलेला आहे. माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस कोटी कोटी प्रणाम आणि सर्वांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
जयंतीचे प्रमुख अतिथी, तुम्हा सर्वांचे मार्गदर्शक, मंडई अधीक्षक आदरणीय बनसोडे साहेब, आपले वरिष्ठ पेडगुलकर साहेब, एस I Kattimani Saheb, Khairdi Saheb, Patil Saheb, Dongre Saheb, Gaikwad Saheb, Londhe Saheb, Prathamesh Ghatgar, इथून शिक्षक साहेब आणि उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनी, मंत्र आपण सर्वांनी जपून ठेवून बाबासाहेबांच्या चरणी अर्पण करून आपण सर्वांनी त्यांना विनम्र अभिवादन करूया. माझे दोन शब्द संपवतो.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.